नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मी इतक्या दिवसापासून सांगतोय की ST महामंडळाची भरती होणार आहे, होणार आहे, होणार आहे ना. आता त्याबद्दल ना एक ऑफिशियल न्यूज आलेली आहे. मी जी तुम्हाला सांगत होतो ना की 15,000 रिक्त पदांची भरती येणार आहे, तर ती 15,000 रिक्त पदे नाही, तर ती जवळपास 29,000 रिक्त पदं आहे. काय सगळी बातमी आहे पुराव्यासहित मी आणलेली आहे, आपण बघूया. तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की आपण ही ST महामंडळ भरतीसाठी ही जी नवीन बॅच सुरू केलेली आहे, जिची फीस फक्त 49 रुपीज आहे. आज आणि उद्या 2 दिवस फक्त 48 तासामध्ये ही जी ऑफर आहे तर ही जाणार आहे. तर त्यामुळे आता ही जी प्राईज आहे, नवीन प्राईज जी आहे तर ती 499 असणार आहे. त्यामुळे तुम्ही आताच काय करा की ही जी बॅच आहे 49मध्ये स्पेशल इंग्लिशसाठी ती परचेस करून ठेवा, नंतर याची प्राईस वाढणार आहे. चला आपल्या बातमीकडे जाऊया. बातमी काय आहे बघा. बातमी आहे आपल्या पुण्यनगरी या पेपरची. पुण्यनगरी या पेपरमध्ये जाहिरात आलेली आहे किंवा बातमी आलेली म्हणता येईल. आणि या बातमीमध्ये ST महामंडळात सध्या 29,361 रिक्त पदे आहेत. 15,000 नाही तर ही 29,361 रिक्त पदे आहे. आणि आपले जे परिवहन मंत्री आहेत तर त्यांनी आताच एक पावसाळी अधिवेशनात 3-4 दिवसापूर्वी अगोदर सांगितलेलं आहे की ST महामंडळाचा 2 वर्षामध्ये पुढील चेहरा मोहरा बदलणार आहे. बस डेपोचं बस पोर्टमध्ये रूपांतर होणार आहे. 25,000 नवीन बसेस खरेदी करणार आहेत. 5,000 इलेक्ट्रिक बसेस आपण काय करणार आहोत, खरेदी करणार आहोत. तर मग एवढा सगळा फौज फाटा, एवढी सगळी यंत्रणा जर व्यवस्थित चालवायची असेल, ऑलरेडी परिवहन मंडळाकडे ड्रायव्हर, कंडक्टर आणि ही 29,000 रिक्त पदे आहे. त्यामध्ये फक्त सरकारी बसेस सध्या 14,000 आहे आणि या 25,000 बसेस जर आणखी जर ॲड केला तर विचार करा किती मोठ्या प्रमाणामध्ये ही तफावत दिसून येईल. म्हणजे मला सांगायचा एक उद्देश आहे की ही जी भरती आहे ही अटळ आहे आणि 100% ही नजीकच्या काळामध्ये होणार आहे. ना आता यामध्ये काय आहे की महाराष्ट्र शासनाची सध्या स्थिती 86,562 कर्मचारी सध्या कार्यरत आहे. त्यामध्ये काय आहे, क्लास 1, 2, 3, 4 अशी चारही पदाची कर्मचारी आहेत. आता यामध्ये राज्य शासनानं मंजूर केलेली पदं किती आहेत, 1,25,814 एवढे कर्मचाऱ्यांचं पद जे आहे तर ते मंजूर केलेलं आहे. जर तुम्हाला ही धूसर जर दिसत असेल तर मी सांगेल तुम्हाला की तुम्ही आपलं एका टेलिग्राम चॅनल जे आहे तर ते जॉईन करा. ही जी सदरील जाहिरात आहे किंवा ही जी बातमी आहे मी तिथे पोस्ट करत असतो. हेच नाही पण बाकीच्याही सगळ्या ST महामंडळाच्या असो किंवा इतर भरत्याबद्दल देखील अपडेट जे आहे तर मी तिथे देत असतो. ही तुम्हाला तिथे मिळून जाईल, म्हणून टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. तर बघा, शासनानं मंजूर केलेले किती पद आहे, 1,25,814 आहे. त्यापैकी 29,361 रिक्त पदं आहेत आणि याचा STच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होत असून महामंडळाचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे.
आता आपली पंढरीची वारी आहे तर जवळपास सगळ्या बसेस तिकडं आहे. तर आपले हे जे बांधव आहेत, ST bus driver आणि कंडक्टर आहे, तर त्यांना 24-24 18-18 तास त्यांना 2-2 3-3 दिवस जरी म्हटलं तरी त्यांना तिकडे नोकरी करावं लागत आहे. तर त्यांचं फॅमिलीचा वेळ झाला किंवा स्वास्थ्य झालं तर यावरती तर विशेष करून परिणाम होतोच, पण महामंडळाचं आर्थिक नुकसान देखील मोठं होत आहे. म्हणून शासनानं लवकरात लवकर ही पदभरती करावी यासाठीची ही बातमी आहे ना. आता यामध्ये पदं कुठले कुठले आहेत ते पहा. विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी पदच नाहीये. विभागीय म्हणजे आगार प्रमुख वगैरे यांच्या वरची जी पदं आहेत ना, तर ती पदं सांभाळण्यासाठी माणसंच नाहीये. आता यामध्ये कोणकोणती पदं नाही ते पहा. या विभागात वाहन परीक्षक म्हणजे गाड्यांचं निरीक्षण, इन्स्पेक्शन करणारं, गाडीमध्ये हवा व्यवस्थित आहे का, then diesel tank कुठे लीक आहे का, काही त्याचे ब्रेक पॅडल वगैरे व्यवस्थित आहे की नाही, मेंटेनन्सच्या नावासाठी फक्त कागदोपत्रीचं आहे, ॲक्च्युअल करणारे ते वाहतूक निरीक्षक म्हणा किंवा वाहन परीक्षक म्हणा ते नाही आहे. सहाय्यक कारागीर नाही आहे. जर मेंटेनन्सचं जर काही काम करायचं असेल तर ते काही एकट्या दोनट्या माणसाचं काम नाही आहे, त्यासाठी विशेष टीम असते, तर त्या टीमचं कोणी सदस्यच नाही, सहाय्यक कारागीर नाही आहे, वाहतूक नियंत्रक नाही आहे. मेंटेनन्स करायचं असेल तर माणसं नाही आहेत, वाहतूक नियंत्रक नाही आहे की कुठल्या दिशेने किंवा कुठल्या तालुका जिल्ह्याला जास्त बस असायला पाहिजे तर त्याचं नियंत्रण नाही आहे. वाहतूक निरीक्षक नाही आहे, म्हणजे कुठलं याचं तिकीट वितरित व्यवस्थित होत आहेत की नाही हे पाहणारे कोणी नाही आहे. कार्यशाळा अधीक्षक नाही आहे. ॲक्सिडेंट वगैरे कमी व्हावे म्हणून यासाठी काय समुपदेशन असतं बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांचं. कार्यशाळा ज्या आहेत तर ते विविध आयोजित केलेल्या जातात, तर त्यासाठी कार्यशाळा अधीक्षकच नाही आहे, वाहतूक अधीक्षक नाही आहे. ST बसची जी चेकिंग वगैरे करताना तर ती टीम देखील नाही आहे. तर अशी अनेक पदे जी आहे ना तर ती मागच्या बऱ्याच वर्षापासून भरण्यात आलेली नाही आहे. 2019ला मागची जी भरती झाली होती तर आता जी आहे ती आतापर्यंत भरती झालेली नाही, म्हणजे 2025मध्ये भरती अटळ आहे. आतापासूनच तुम्ही काय करा, याची तयारी करा. बॅच विल्ला वगैरे तुमचा असेल तर तो त्याची तयारी करा. ड्रायव्हिंग लायसन, तुमचे सगळे कागदपत्र जे आहे तर ते व्यवस्थित असायला पाहिजे. तुमचे काय काय डॉक्युमेंट असायला पाहिजे याचा देखील मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, ते देखील तुमचे डॉक्युमेंट सगळे तयार ठेवा. आणि लेखीची तयारी मात्र असू द्या. लेखी परीक्षेसाठी आपण इंग्रजीसाठी ही जी बॅच आहे ही लॉन्च केलेली आहे, 49 रुपीजमध्येच आहे फक्त सध्या. आता ही जी बॅच आहे 2 दिवस तुमच्याकडे वेळ आहे, ही करून घ्या. अँड येस, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असेल तर ते विचारू शकता. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.